मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी आणि घरातील सर्वजण समोर असतात. तेवढ्यामध्ये आता मानसीने जे काही सत्य ह्या तात्यांसमोर तेजसचं सांगितलेलं असतं ते तात्यांना खरं वाटतं. तात्या आता ह्या तेजससमोर जातात आणि तेजसला विचारतात की मनुताई जे सांगते ते खरं आहे ना सत्य? आता मित्रांनो, तेजसच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेजस बोलतो की हो, हे सर्व खरं आहे. आता इकडे जेव्हा तेजस असं बोलतो तेव्हा मात्र हे जे काही तात्या असतात हे तेजसच्या जोरात एक सणकण कानाखाली ठेवून देतात आणि हे सर्व बघून तेजसच्या आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता गायत्री लगेच बोलते की एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तू माझे पैसे घेऊन, असंही गायत्री आता तेजसला बोलत असते आणि सर्वजण तेजसकडे बघत राहतात. त्यानंतर गायत्री बोलते की अरे तू एक कुटुंब पोरकं करून बसला आहेस, असं पण इकडे ही गायत्री आता सर्वांसमोर तेजसला बोलत असते. त्यानंतर तेजस बोलतो की पैसे परत करणं खूप गरजेचं होतं, त्यामुळे पैसे परत केले, असं पण आता तेजस या गायत्रीला बोलतो. त्यानंतर तात्या खूप रडत असतात, तेजससुद्धा खूप रडत असतो. घरातील सर्वजण तेजसकडेच बघत राहतात. आता हा तेजस जो आहे तो आपल्या आईसमोर जातो. मध्ये समोर आता मानसीसुद्धा तेजसला दिसत असते. ही मानसी खूप रडत असते. त्यानंतर तेजस आता हळूहळू जड पावलांनी या मानसीसमोर येऊन उभा राहतो. त्यानंतर तेजस आता ह्या आपल्या मानसीसमोर येऊन उभा राहतो आणि बोलतो की सॉरी, चुकलं बरं का, लकी चार्म मी घेतले ह्या तुमच्या वडिलांकडून पैसे, असं जेव्हा आता तेजस ह्या आपल्या मानसीला बोलत असतो तेव्हा मात्र मानसी तेजसकडे बघत राहते. त्यानंतर इकडे मानसी खूप रडत असते. या गीता आणि सूरजला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर तेजस बोलतो की मी खोटं बोललो तुझ्या बाबांशी, असं पण इकडे आता तेजस जेव्हा बोलतो तर मानसी खूप रडत असते. मानसी बोलते की मग माझ्या बाबांशी का खोटं बोलले तुम्ही? त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की तुमच्या बाबांना माझा त्रास देण्याचा हेतू नव्हता, असं जेव्हा आता तेजस बोलतो तर मानसी खूप भडकते. मानसी लगेच या तेजसला बोलते की माझ्या बाबांना खूप त्रास झाला या गोष्टीचा, जीवावर बेतलं माझ्या बाबांच्या, काय सांगू तुम्हाला, असं पण आता ही मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. आत्ता तुम्ही जे काही बोलता ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तुम्हाला जे काही झाल्याचं जर पश्चाताप झाला असता ना तर तुम्ही हे सर्व सत्य माझ्यासमोर लपून ठेवलंच नसतं, असं मानसी ही तेजसला सांगत असते. इकडे तेजस बोलतो की मानसी, मी तुम्हाला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता परंतु तुम्ही ऐकून घ्यायला तयार नव्हत्या, असं पण तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो. त्यानंतर मानसी बोलते की मला ह्या घरामध्ये जेव्हा तुम्ही घेऊन आले तेव्हा का सांगितलं नाही, असं पण मानसी ह्या तेजसला बोलत असते. अहो आपलं लग्न झालं तेव्हा तरी तुम्ही मला ह्या गोष्टी सांगायला हव्या होत्या, माझ्या कानावर घालायला हव्या होत्या, असं पण मानसी आता सर्वांसमोर तेजसला बोलत असते. मला हे सर्व सत्य जेव्हा आधी जर कळलं असतं ना तरीच मी कधीच ह्या बंधनामध्ये अडकले नसते, असे पण मानसी जेव्हा तेजसला बोलते आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सूरज आणि गीता हे सुद्धा रडत असतात. आता इकडे तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की लकी चार्म, मी तुमची अगदी हात जोडून तुमची माफी मागतो असं म्हणत तेजस आता गुडघ्यावरती बसून मानसीसमोर हात जोडून माफी मागत असतो आणि चुकलो मी, गुन्हेगार आहे तुमचा, मला तुम्ही हवी ती शिक्षा द्या, परंतु तुम्ही मला असा त्रास देऊ नका, मला सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका असं पण तेजस जेव्हा आता ह्या मानसीला बोलत असतो तर गायत्री खूपच खुश होते. त्यानंतर मानसी लगेच बोलते की हे सत्य समजल्यानंतर मी नाही राहू शकत ह्या बंधनात असं मानसी जेव्हा आता ह्या तेजसला बोलते तेव्हा तात्यांना तर खूप मोठा धक्का बसतो आणि ह्या गायत्रीला तर खूप आनंद होतो. आता मानसी बोलते की मी जे काही हे नातं आहे ते तोडणार आहे असंही मानसी आता या तेजसला बोलते. सुयोगसुद्धा उभा असतो, सुयोगसुद्धा खूप भडकलेला असतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस तर खूप रडत असतो आणि मानसी आता खूप काही ह्या प्रभूंच्या घराबाहेरून जात असते, गेटच्या बाहेर आलेली असते आणि गीतावहिनी ज्या असतात त्या मानसीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेजसला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं, कारण तेजसची खूप वाईट अवस्था झालेली असते. आता मानसी तेजसला सोडून चाललेली असते, प्रभूंचं घर सोडून निघालेली असते. आता तेजस काही करू शकत नसतो, परंतु आता जी काही ह्या मानसीने अंगणामध्ये तुळस लावलेली असते त्या तुळशीजवळ ही मानसी येऊन उभी राहते आणि त्या तुळशीकडे बघत आता ह्या मानसीला मोठ्या बाईच्या जे काही बोलणे आठवणी आहे हे सर्व आठवत असतं आणि मानसी आता त्या तुळशीसमोर येते आणि हात जोडते आणि तुळशी मातेसमोर बोलते की तुळशी तुळशी माते, आता मी तुला जिथे ठेवील तिथे तुला थांबावं लागणार आहे असं म्हणत आता मानसीने ती तुळस हातामध्ये उचलून घेऊन पुन्हा मानसी इकडे ह्या प्रभूंच्या दरवाजासमोर ती तुळस ही मानसी आणून ठेवते आणि हे सर्व बघून तात्या व तेजसच्या आईला तर खूप आनंद झालेला असतो. तर इकडे तेजस हे सर्व बघत असतो. आता मानसीने आपल्या साडीच्या पदरामध्ये जे काही गाठ बांधलेली असते ते सर्व त्या तुळशीजवळ ती सोडून ठेवते आणि इकडे हळदी कुंकाचं जे ताट असतं ते आपल्या हातामध्ये घेऊन तुळशी मातेची ही मानसी पूजा करत असते आणि हे सर्व बघून सर्वांना खूप आनंद होत असतो. त्यानंतर आता मानसी ते औक्षण करण्याचं जे ताट आहे ते आपल्या हातामध्ये घेते आणि ते डोक्याला लावत आता ते ताट या गीताच्या हातात देते आणि तुळशी मातेचं पुन्हा एकदा हात जोडून दर्शन घेते आणि बोलते की तुळशी माते, मी तुला जे वचन दिलेलं होतं ते आज मी पूर्ण केलेलं आहे. गावची माती आणून प्रभूंची सून म्हणून तुला ह्या अंगणात आणलेलं आहे. ह्या घराने मला खूप काही दिलेले आहे, ह्या घरानेच मला नाती दिलेली आहे. सर्व गोष्टींचं रक्षण कर, सर्वांना सुखामध्ये ठेव अशी ही मानसी आता सर्वांसमोर या आपल्या तुळशी मातेसमोर बोलत असते, या घरातील सर्वांना सुखी ठेव एवढंच माझी मनापासून प्रार्थना आहे तुळशी माते तुझ्याकडे, असं पण ही मानसी आता देवासमोर हात जोडून बोलत असते. तर इकडे आता मानसी जेव्हा तेथून चाललेली असते तेव्हा मात्र तेजसची आई जी असते ती बोलते की मानसी थांब ना गं, आमचा मुलगा जरी चुकलेला असला तरी त्याची चुकीची शिक्षा जी आहे ती प्लीज आम्हाला देऊ नको मानसी, नको सोडून जाऊ तो आम्हाला, असं पण मानसी ही बोलत असते. अगं मानसी, तुझा इतका काही लळा लागलेला आहे आम्हाला, तुझ्याशिवाय ह्या घराची कल्पना नाही करू शकत मी, असंही तेजसची आई जी असते ती खूप रडत ह्या मानसीला बोलत असते. आता मानसी लगेच पुन्हा रडत येते आणि आपल्या तेजसच्या आईला घट्ट मिठी मारते आणि मावशी म्हणत खूप रडत असते. त्यानंतर दोघी एकमेकींच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असतात, तात्यासुद्धा खूप रडत असतात. तर आपला खालीच बसलेला असतो तेजस आता मानसीकडे बघतो तर मानसी आता तेजसच्या आईला बोलते की नाही मावशी, नाही राहू शकत मी आता इथून पुढे इथे, मला राहायचं नाही इथे, आता मला जायचं आहे, असं पण मानसी हात जोडून तेजसच्या आईला बोलत असते. बोलतात की मनूताई तू अजिबात कुठे जायचं नाही, चूक त्यांनी केलेली आहे, तो त्या चुकीची शिक्षा भोगेल, परंतु तू आम्हाला सोडून कुठेच जायचं नाही. त्यावेळेस तो घर सोडून जाईल परंतु तू हे घर सोडून कुठे जायचं नाही. त्यावेळेस आता मानसी लगेच बोलते की तात्या मी कुठल्या नात्याने इथे राहू, ज्या व्यक्तीमुळे मी ह्या घराशी नातं जोडलं होतं तेच वा नातं जे आहे ते मला मान्य नाही आहे, मग मी का राहू इथे, असे मानसी तात्यांना बोलते. आता सूरज जो असतो तो मानसीला बोलतो की मानसी वहिनी आपण बिझनेस पार्टनर आहेत ना, मग तुम्ही असं अर्ध्यावर सोडून जाणार का हो, असं पण सूरज वहिनींना बोलतो. तेवढ्यामध्ये गीता लगेच आता मानसीला बोलते की अगं तुझ्यामुळे माझा नवरा बदललेला आहे आणि तुझ्यामुळे ह्या घराला आनंद मिळालेला आहे, त्यामुळे प्लीज मानसी जाऊ नको. अगं ह्या घरापासून लांब राहण्याचं जे दुःख आहे ते मी अनुभवते, तू प्लीज यामध्ये स्वतःला ओढून घेऊ नको आणि प्लीज कुठे जाऊ नको, असं पण ही गीता आता ह्या मानसीला बोलते. मानसी बोलते की ह्या घरासाठी जे काही मला कर्तव्य करायचं आहे, त्या माणसांसाठी जिथे मला उभं राहायची वेळ येणार आहे तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत असणार आहे, असं पण मानसी आता ह्या गीताला बोलते. नंतर आता मानसी ही गीताला बोलते की नाही राहू शकत मी आता इथे, मला जायचं आहे, मला प्लीज जाऊ द्या, मला कुणी थांबवू नका, असं पण मानसी आता या गीता वहिनीला बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी जी आहे ती हात जोडते आणि पुन्हा लगेच इकडे या प्रभूंचं घर सोडून निघालेली असते आणि सर्वजणांना वाटत असतं की मानसीने हे घर सोडून जाऊ नये, परंतु मानसी कुणाचं काही ऐकायला तयार नसते. आता मानसी या गेटच्या बाहेर आलेली असते. तेजससुद्धा मानसीकडे बघत राहतो, खूप रडत असतात आणि तात्या आता मानसीकडे बघत असतात. इकडे आता सर्वजण मानसीकडे बघतात तर मानसी खूप लांब आलेली असते. सुनंदा खूप रडत आपल्या साडीचा जो पदर आहे तो तोंडाला लावत खूप रडत असते आणि माझी मानसी सोडून गेली मला असं म्हणत रडत असते. इकडे मानसीच्या हातात एक बॅग असते आणि मानसी आता जी काही आपल्या आईच्या गावी आहे तिकडे चाललेली असते. डोळाच्या ज्या मुंडावळ्या असतात त्या सोडलेल्या असतात, त्या मानसीच्या हातात असतात आणि तेजस तर आता इकडे प्रभूंच्या अंगणामध्येच बसलेला असतो आणि तेजस आता त्या तुळशी मातेकडे सुद्धा वळून बघत असतो. मानसी रोडने चाललेली असते तेव्हा मानसीला सुद्धा तेजसच्या खूप आठवणी येत असतात. इकडे तेजसने आपल्या कपाळाच्या मुंडावळ्या ज्या असतात ते सोडलेल्या असतात आणि सर्वजण आता तेजसकडे बघतात. त्यानंतर तेजस हा इकडे मानसीच्याच पाठीमागे आता निघलेला असतो. तेजस आपल्या गाडीजवळ येतो. आता तेजस इकडे बाहेर येतो आणि मानसी कुठे आहे की नाही ते बघू लागतो. दुसरीकडे ही आपली आबा जी असते ती घरात असते. तेवढ्यामध्ये तिथे मामी येतात. मामी लगेच आबाला काय सुनबाई असं म्हणतात. तेव्हा आबा खूप दचकते. आबा लगेच बोलते की काय नाही, बाबांना चहा बनवत होते आणि सर्वांना चहा बनवत होते असं पण आबा मामींना सांगते. तर मामी लगेच बोलतात की तू तर लवकरच नातं जोडलं आई, लगेच बाबा म्हणते. तर आबा लगेच बोलते की अहो घराशी तर नातं जोडलेलं आहे, आता माणसांशी सुद्धा हे नातं मला जुळून घ्यावं लागेल आई. तर मामी लगेच बोलतात की तू किती जरी आई असं बोलली ना तरी मी तुला माझ्या डोक्यावर बसून घेणार नाही आहे. तर घरामध्ये फुकटची मोलकरीणच मिळालेली आहे असे मामी जेव्हा आबाला बोलतात तर आबाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आबा आता मामीकडे जेव्हा बघते तर मामी लगेच बोलतात की असे मोठाले डोळे जर करून बघितलं तर बघ मग, मला हे लग्न अजिबात मान्य नाही आहे असं पण मामी हे आबाला बोलते. तर आबा बोलते की आई तुम्ही तर बोलल्या होत्या की मला हे लग्न मान्य आहे आणि आता का नाही म्हणता असं पण आबाही या मामींना बोलते. त्यानंतर मामी बोलतात की मी माझ्या मुलाच्या लग्नाची खूप स्वप्न बघितलेली आहे, माझा जो काही अपमान केलेला आहेस मी माझा अपमान कधीच विसरणारे नाही आहे असं पण मामी या आपल्या आबाला बोलत असतात. आई मी तुला तुझ्या घरी पुन्हा पाठवलं तर नावाची शोभा नाही मी असं शोभा आता आबाला बोलत असते. दुसरीकडे आता संपदा जी असते संपदा रूममध्ये असते आणि संपदा ही संपतरावांच्या फोटोकडे बघत असते. तेवढ्यामध्ये निधी तिथे येते. निधी आपल्या आईला बोलते की आई तुला काय झालं रडायला, सर्व व्यवस्थित झालेलं आहे. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की हे आनंदाश्रू आहे, तेजस व मानसीच्या नात्यावर कुणीच प्रश्न उचलू शकत नाही. आज मला खरोखर लेकीची पाठवणी केल्यासारखं वाटतंय, त्यांचा गृहप्रवेश झाला असेल असं पण आता संपदा जेव्हा निधीला सांगत असते तेवढ्या तेजस तिथे येतो. तेजस लगेच या आपल्या संपदाच्या घरात येतो आणि लकी चार्म कुठे असं विचारतो. संपदा बोलते की अहो तुमचा आज गृहप्रवेश आहे आणि तू इथे कशाला आली असेल, काही तुमचा गैरसमज झाला की काय असं पण इकडे ही संपदा जी आहे ती तेजसला बोलते. त्यावर तेजस विचार करू लागतो की नेमकं लकी चार्म कुठे गेले असतील, काय झालं असेल, कुठे असतील त्या, असा विचार आता या आपल्या तेजसच्या मनात सुरू असतो. संपदा बोलते की काय झालं, त्यावेळेस आता तेजस लगेच बोलतो की हे बघा, आपण दोघे जेव्हा बोलत होतो तेव्हा मानसीने सर्व काही आपलं दोघांचं बोलणं ऐकलं होतं. जे काही मी खरे दागिने ठेवून लग्नामध्ये खोटे दागिने आणले होते हे सर्व सत्य त्यांना समजलंय, त्यामुळे त्या घर सोडून निघून गेल्या. असं सर्व घडलेला प्रकार जो असतो तेजस या संपदाला सांगत असतो. त्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकता संपदाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. निधीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येते आणि हे सर्व सत्य समजल्यामुळे लकी चार्म ह्या घर सोडून निघून कुठे गेल्या तेच मला माहीत नाही असं पण तेजस आता संपदाला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये तात्या जे असतात, तात्या खूप रडत असतात. तात्या बोलतात की तिन्ही सांजेच्या वेळी माझी लक्ष्मी सून जी आहे ती घर सोडून निघून गेलेली आहे असं म्हणत तात्या आता स्वतःला खूपच शिक्षा करून घेत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस तिथे येतो. तेजस बोलतो की तात्या, यामध्ये तुमची काही चूक नाही आहे, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय, काय शिक्षा द्यायची आहे ती मला द्या ना. त्यावर आता तात्या बोलतात की मुलगा म्हणून जो अधिकार आहे तो तू केव्हाच गमावून बसलेला आहे, त्यामुळे तू मला अजिबात माझ्याशी बोलायचं पण नाही असे पण तात्या आता या आपल्या तेजसला बोलत असतात. दुसरीकडे आता जेव्हा ही मानसी रोडने चाललेली असते, रात्रीची वेळ असते, तेव्हा आता एक दोन गुंड जे असतात ते मानसीला अडवतात आणि मानसीला चाकूचा धाक दाखवू लागतात. तर मित्रांनो, आता हे सर्व बघून मानसी खूपच घाबरते. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.